नमस्कार, मी संजय मित्रगोत्री. ऑडिओ वाचनालयमध्ये आपलं स्वागत आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं आत्मचरित्र अर्थात माझी आत्मकथा या पुस्तकाचं हे ऑडिओ बुक आहे. आपणास हे ऑडिओ बुक आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. भाग तेरा, सत्याग्रह का? आज आपण मंदिर प्रवेश करणार आहोत, पण मंदिर प्रवेशानं तुमचे सर्वच प्रश्न सुटतील असं मुळीच म्हणता येणार नाही. आपल्या प्रश्नाचं स्वरूप व्यापक आहे. ते राजकीय, सामाजिक, धार्मिक, आर्थिक, शैक्षणिक अशा स्वरूपाचं आहे. पण आजचा हा आपला काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रह हा उच्चवर्णीय हिंदू मनाला एक प्रकारचं आव्हान आहे. शेकडो वर्ष उच्चवर्णीय हिंदूंनी आपल्याला माणुसकीच्या हक्कांपासनं दूर ठेवलं, तेच हिंदू आपल्याला माणुसकीचे अधिकार द्यायला तयार आहेत की नाही हा एक प्रश्न या मंदिर प्रवेश सत्याग्रहातनं निर्माण होणार आहे. हिंदू मन खऱ्याखुऱ्या माणसाला माणूस म्हणायला तयार आहे का नाही हा प्रश्न या सत्याग्रहातनं दृष्टोत्पत्तीस येणार आहे. उच्चवर्णीय हिंदूंनी आपल्याला कुत्र्या मांजरांपेक्षाही हीन लेखलं, पण आता तरी तेच हिंदू आपल्यासारख्या माणसांना माणूस म्हणून किंमत देणार आहेत का नाही, याच प्रश्नाचं उत्तर या सत्याग्रहातनं आपल्याला मिळणार आहे. तो हिंदूंच्या हृदयात या सत्याग्रहानं बदल घडवण्याचा एक प्रयत्न आहे. तो यशस्वी होणं किंवा न होणं ते हिंदू मनोरचनेवर अवलंबून आहे. रामाच्या मंदिरात आम्हाला प्रवेश मिळाल्यानं आमचा प्रश्न झटपट सुटणार आहे असं मुळीच नाही. मंदिरात प्रवेश मिळाल्यानं आमचा प्रश्न सुटून आमच्यात एकदम कायापालट होणार आहे असंही नाही. आम्ही उच्चवर्णीय हिंदू मनाची परीक्षा घेत आहोत. माणसाला माणूस म्हणून वागवावं, माणसाला माणुसकीचे अधिकार द्यावे, मानवतेची प्रतिष्ठापना करावी या नवयुगातल्या उच्च प्रेरणा हिंदू मन मानायला तयार आहे का नाही याचीच कसोटी लागणार आहे. हेच साध्य करण्यासाठी आम्ही सत्याग्रहाचा निर्णय घेतलाय. उच्चवर्णीय हिंदू यांचा विचार करणार आहेत का नाही आणि त्याप्रमाणे प्रत्यक्ष कृती करणार आहेत का नाही हा मुख्य प्रश्न आहे. आम्हाला माहिती आहे मंदिरात दगडाचा देव आहे, त्याचं दर्शन झाल्यानं आणि त्याची पूजा केल्यानं आमचा प्रश्न सर्वस्वी सुटणार नाही.
या मंदिरात आजपर्यंत कोट्यवधी माणसांनी येऊन देवाचं दर्शन घेतलं असेल, पण त्या दर्शनानं त्या लोकांचा मूलभूत प्रश्न सुटला असं कोण म्हणेल? पण केवळ आजचा आमचा सत्याग्रह हा हिंदूंच्या मनात बदल घडवून आणण्याचा प्रयत्न आहे. विशिष्ट तात्विक भूमिकेनं आम्ही आज सत्याग्रहाचं पाऊल टाकणार आहोत.